डर नाही भरोसा पाहिजे, शम्स खान यांची व्हायरल पोस्ट मुकुंदनगरात चर्चेचा विषय. zero न्यूजच्या ahilyanagar महानगरपालिका निवडणूक विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4 ड मधील काँग्रेस पक्षाचे उमेदवार शम्स खान यांची सोशल मीडियावरील व्हायरल होत असलेली पोस्ट सध्या मुकुंदनगर परिसरात जोरदार चर्चेत आहे. डर नाही भरोसा पाहिजे, हर घर सुरक्षित हो, हर नागरिक निडर हो या ओळीमधून भयमुक्त आणि सुरक्षित मुकुंदनगरचा संदेश देण्यात आला आहे. या पोस्टनंतर मुकुंदनगरमध्ये झालेल्या वादविवाद, नागरिकांनी परिसरातील सुरक्षितता, विश्वास आणि नेतृत्वाबाबत मते मांडली. अनेक नागरिकांनी या संदेशाला सकारात्मक प्रतिसाद देत बदलाची सुरुवात विश्वासातूनच होते असे मत व्यक्त केले. स्थानिक नागरिकांच्या मते निवडणूक काळात काही ठिकाणी दबावाचे राजकारण, अफवा, धमकीचे प्रकार आणि दहशतीचे वातावरण निर्माण केले जात असल्याच्या चर्चा होत आहे. त्यामुळे सामान्य मतदार गोंधळात असून लोकशाही प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे अशी भावना व्यक्त आहे. बदलाची सुरुवात तुमची भरोसेमंद साथ या आव्हानातून शम्स खान यांनी थेट मतदारांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे ही पोस्ट केवळ प्रचारापुरतीच न राहता प्रभागातील राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. निवडणूक प्रचारात सुरुवात झाली आहे तसतशी प्रभाग क्रमांक 4 मधील राजकीय वातावरण अधिक तापत असून शम्स खान यांची ही व्हायरल पोस्ट आगामी निवडणुकीत प्रभाव टाकत आहे. या सर्वांचे लक्ष मतदानाकडे लागले आहे. निवडणूक जसजशी जवळ येईल तसतशी मुकुंदनगरमधील राजकीय हालचाली आणखी तीव्र होतील. मात्र या साऱ्या गदारोळात मतदारांनी निर्भय राहून मतदान करावे असे आवाहन काँग्रेस पक्षाचे उमेदवार शम्स खान यांनी केले आहे.